शिवसेना जनसंपर्क दौऱ्याचा खालापूर तालुक्यात मंगळवारी वीस ऑगस्ट रोजी शुभारंभ करण्यात आला. या जनसंपर्क दौऱ्यातून कलोते पंचायत समिती वॉर्डामधील हाळ येथून प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर अंजरुण, मानकिवली, बीड, जांबरुंग, केळवली, कलोते, खालापूर नगरपंचायतीमधील वनवे, निंबोडे, शेवट निगडोली गावात उपस्थित ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्यावर दौरा समाप्त करण्यात आला. यावेळी साडेचार वर्षात केलेल्या विकास कामांची पाहणी करा, नागरिकांच्या आणखी काही समस्या आहेत का त्या जाणून घ्या, असा आदेश आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी दिल्याने खालापूर तालुक्यातील शिवसैनिकांनी हा जनसंपर्क दौरा सुरू केला. या जनसंपर्क दौऱ्यात युवकांची उपस्थिती मोठ्या संख्येने असून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी बोलताना दिली. संपूर्ण मतदारसंघातील जनतेसाठी प्रचंड काम आमदार थोरवे यांनी केल्यामुळेच पुढील आमदार थोरवेच पाहिजेत असा जनता कल देत असल्याचे दिसून आल्याचे विचारे यांनी सांगितले.
सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या आदेशाने खालापूर तालुक्यामध्ये गावभेट दौ दौऱ्याचे आयोजन आपण या ठिकाणी केलं आहे. यामध्ये आज सकाळपासून दहा वाजल्यापासून हा दौरा चालू झाला. कलोते पंचायत समितीमधून अंजुण या गावापासून याची सुरुवात करण्यात आलेली आहे. या दौ दौऱ्यामध्ये युवकांचा सहभाग हा अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होता. गावामध्ये आज ज्या बैठका झाल्या, दहा बैठकांचं आयोजन आज त्या त्या ठिकाणी होतं. कलोते पंचायत समिती व खालापूर नगरपंचायत या दोन्ही ठिकाणच्या बैठका आज त्या ठिकाणी पार पडल्या गेल्या. प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर युवकांचा वाढता सहभाग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसेच जनतेमधून आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामे, आमदार साहेबांनी जी जी विकास कामे त्याच्या गावामध्ये केली, त्या त्या भागामध्ये केली, त्या माध्यमातून आमदार साहेबांच्या विषयी लोकांच्यामध्ये एक आत्मीयता आहे की बाबा भविष्य काळामध्ये दे देखील ह्या माणसाविषयी आम्ही शिवसेना धनुष्यबाणाला मतदान करणार आहोत आणि पुढच्या टर्ममध्ये देखील महेंद्र शेठ थोरवे यांना बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत, असा जनतेचा सुद्धा त्या ठिकाणी कल आहे. त्याच पद्धतीमध्ये आज आम्ही जो दौरा केला त्यामध्ये युवकांचा सहभाग हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होता. तसेच युवकांचे प्रश्न सोडवण्याकरता आमदार महेंद्र शेठ थोरवे च्या फाउंडेशनच्या माध्यमातून नंदनवन महारोजगार मेळाव्याचं आयोजन दोन दिवसापूर्वी केलं. त्यामध्ये तेवीसशे लोकांनी सहभाग नोंदवला गेला. त्यामध्ये अकराशे अठ्ठ्याहत्तर लोकांना त्या ठिकाणी ऑन the spot नोकऱ्या देण्यात आल्या. तसेच त्यामध्ये पाचशे अठ्ठेचाळीस लोकांना सेकंड इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे व जे विद्यार्थी सिलेक्ट झाले नाही त्या पाचशे लोकांना आपण त्या ठिकाणी जॉब कार्ड दिलेले आहे, जेणेकरून त्यांची नोकरीची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये होईल. हे आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं हे काम आहे.
आज खालापूर तालुक्यातील द- जनसंपर्क दौरा चालू झाला. त्यामध्ये आज कलोते पंचायत समितीमधल्या लोकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्यासाठी व त्यांच्या ज्या काही समस्या आहेत या जाणून घेण्यासाठी आम्ही आज गाव पातळीवरती बुथ बैठका त्या ठिकाणी अ, घेतल्या गेल्या. त्यामध्ये आम्ही लोकांच्या समस्या जा संपूर्णपणे जाणून घेतलेल्या आहेत. तसेच हा दौरा हा संपूर्ण खालापूर ता तालुक्यामध्ये होणार आहे. उद्या सा सा- सावली पंचायत समिती आहे, परवा खरिवली पंचायत समिती आहे आणि त्यानंतर शेवटी सातगाव पंचायत समितीमध्ये या दौऱ्याची सांगता होणार आहे.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.